श्री स्वामी समर्थ. श्रावण अमावस्या, पिठोरी अमावस्या, शनी अमावस्या स्त्री पुरुषांसाठी विशिष्ट 5 पैकी 1 उपाय आवश्यक करावा. मित्रांनो, शनी अमावस्या हा दिवस फक्त पंचांगातला एक दिवस नाही, तो दिवस आहे ज्या दिवशी श्री शनिदेव आपले पाप हरतात, दुष्ट ग्रह शांत होतात आणि जीवनातील अडथळे दूर होतात. आज आपण जाणून घेणार आहोत 5 अद्भुत उपाय जे स्त्री पुरुषांनी या दिवशी नक्की करावेत. आणि लक्षात ठेवा, या 5 उपायांपैकी फक्त एक जरी तुम्ही केला तरी तुमचं भाग्य बदलू शकतं. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटी विनंती, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा ओम श शनैश्चराय नमः, म्हणजे शनिदेव स्वतः तुमच्यावर कृपादृष्टी करतील. स्त्रियांसाठी 7 उपाय. श्रावणी शनिवार. 1. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी शनिवारी सकाळी काळ्या उडदाच्या डाळीचे दान करावे. दान करताना ओम श शनैश्चराय नमः हा मंत्र 108 वेळा जपावा. फायदा, शनिदेव पतीच्या आयुष्यातील अडथळे दूर करतात, दीर्घ आयुष्य आणि आरोग्याची कृपा मिळते, पती पत्नीतील संबंध गोड राहतात. 2. घरातील कलह शमवण्यासाठी पिंपळाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा घालून पतीचे नाव मनात उच्चारून तेथे तेलाचा दिवा लावा. फायदा, घरात भांडणं, मतभेद, नकारात्मक ऊर्जा कमी होतात, सौहार्द वाढते, आनंद शांती वाढते. 3. अपत्यप्राप्तीसाठी काळ्या घोड्याच्या नाळेचे लोखंड अंगठीत बनवून शनिवारी धारण करावे. फायदा, शनीची अडचण कमी होते, अपत्यप्राप्तीत असलेले अडथळे दूर होतात, ग्रहदोष शमतो. 4. दारिद्र्यता दूर करण्यासाठी घराच्या दक्षिण दिशेला शनिदेवाची प्रतिमा लावून काळ्या तिळाचे तेल अर्पण करावे. फायदा, घरात धनलाभ मार्ग खुलतात, पैशाचा अपव्यय कमी होतो, दारिद्र्य दूर होतं. 5. आरोग्य सुधारण्यासाठी कुटुंबातील आजारी व्यक्तींच्या नावाने गरिबांना काळ्या वस्त्राचे दान करावे. फायदा, रोगराईचे दुष्परिणाम कमी होतात, आजारपणातून लवकर बरे होण्यास मदत होते. 6. भूतबाधा नजर टळण्यासाठी संध्याकाळी 7 काळ्या मिऱ्यांचे दाणे शनिदेवाला अर्पण करून नदीत सोडावे. फायदा: नकारात्मक शक्तींचा प्रभाव नष्ट होतो. दृष्टदोष, जादूटोणा, वाईट नजर यापासून बचाव होतो. 7. स्त्रियांच्या सुख समृद्धीसाठी शनिवारी संध्याकाळी काळ्या कुडकुड्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी खाऊ घालावी. फायदा: शनीची कृपा मिळते. आयुष्यभर स्त्रीला सौभाग्य, सुख, संपन्नता लाभते. पुरुषांसाठी 7 उपाय. 1. कार्यक्षेत्रातील अडथळे दूर करण्यासाठी काळ्या घोड्याच्या नालाचे लोखंडाचे नाणे पर्समध्ये ठेवावे. फायदा: नोकरी व्यवसायातील अडथळे दूर होतात, धनलाभाचे नवीन मार्ग मिळतात. 2. तृणमुक्तीसाठी काळ्या तीळ व तेलाने भरलेला दिवा शनी मंदिरात लावावा. फायदा: घेतलेले कर्ज फेडायला मदत मिळते, आर्थिक ताण कमी होतो. 3. नोकरी व्यवसाय प्रगतीसाठी 7 प्रकारचे धान्य मिसळून गरजू लोकांना द्यावे. फायदा: व्यवसायात प्रगती, नोकरीत बढती, उत्पन्न वाढ होते. 4. शत्रुबाधा कमी करण्यासाठी काळे उडीद, काळी तीळ व काळे वस्त्र हे शनी मंदिरात दान करा. फायदा: शत्रूंचा प्रभाव कमी होतो, वाईट लोकांपासून संरक्षण मिळते. 5. मानसिक शांतीसाठी पिंपळाखाली बसून ओम शनैश्चराय नमः मंत्र 11 वेळा जपावा. फायदा: मनातील तणाव, भीती, बेचैनी नाहीशी होते, आत्मविश्वास वाढतो. 6. कुटुंबातील ऐक्य वाढवण्यासाठी काळे तीळ व दूध एकत्र करून शिवलिंगावर अभिषेक करावा. फायदा: घरातील एकोपा वाढतो, वादविवाद नाहीसे होतात. 7. आरोग्य लाभासाठी आजारी व्यक्तीच्या नावाने गाईला काळ्या तीळ मिश्रित पीठ घालून द्यावे. फायदा: रोगप्रतिकारक शक्ती वाढते, आजारी व्यक्तीला लवकर बरे होण्यास मदत मिळते. सर्वांनी करावे तसे 7 संयुक्त उपाय. 1. शनी मंदिरात दिवा लावणे. तिळाच्या तेलाचा दिवा लावल्याने शनीची कृपा मिळते. फायदा: शनिदोष, साडेसातीचे त्रास कमी होतात. 2. पिंपळाची पूजा. पिंपळाला पाणी घालून 7 प्रदक्षिणा घालाव्यात. फायदा: पितरांची कृपा, वंशवृद्धी व आयुष्यातील अडथळे नाहीसे होतात.
3. गरजूंची सेवा. गरीब व अपंगांना अन्न, कपडे, काळ्या वस्तू दान करावे. फायदा, पुण्य मिळते, शनिदेवाचे आशीर्वाद लाभतात. 4. शिवलिंग अभिषेक. काळे तीळ, दूध व जलाने शिवलिंग अभिषेक करावा. फायदा, शनिदोष नाहीसा होतो, शिवशक्ती व शनिशक्तीचा आशीर्वाद मिळतो. 5. कावळ्यांना अन्न द्या. कावळ्यांना भात व तिळाचे अन्न द्यावे. फायदा, पितर तृप्त होतात, घरात सुख शांती वाढते. 6. मंत्र जप. ओम श शनैश्चराय नमः हा मंत्र कुटुंबाने एकत्र जपावा. फायदा, कुटुंबावर शनीची कृपा राहते, वाईट काळ टळतो. 7. काळ्या कुत्र्याला अन्न. तेल लावलेली पोळी काळ्या कुत्र्याला खाऊ घालावी. फायदा, अडथळे दूर होतात, शनी प्रसन्न होतात. शनी अमावस्या महत्त्व व रहस्य. शनी अमावस्या म्हणजे जेव्हा शनिवार आणि अमावस्या एकाच दिवशी येतात तो दिवस. हा दिवस अत्यंत दुर्लभ व प्रभावी मानला जातो, कारण शनिदेव व अमावस्या दोन्हींचा थेट संबंध कर्म, पितर, दान व साधना यांच्याशी आहे. शनी अमावस्येचे महत्त्व. 1. शनिदेवाची विशेष कृपा. शनिवार हा शनिदेवाचा वार असल्याने या दिवशी शनीची उपासना केल्यास त्यांची प्रसन्नता सहज मिळते. फायदा, साडेसाती, ढैया, शनी दशा यांचे दुष्परिणाम कमी होतात. 2. अमावस्येचे पितृमहत्व. अमावस्या ही पितरांना तर्पण, श्राद्ध, पितृपूजेची श्रेष्ठ वेळ आहे. शनी अमावस्येला केलेल्या दान व तर्पण पितरांना अतिशय संतोष देते. फायदा, पितृदोष शमतो, पितरांचे आशीर्वाद लाभतात. 3. नकारात्मक शक्तींचा नाश. अमावस्या ही तांत्रिक व आध्यात्मिक साधनेसाठी अत्यंत शक्तिशाली वेळ असते. शनी ग्रह नकारात्मकता नष्ट करणारे असल्याने या दिवशी केलेले जप, होम, उपाय फार प्रभावी ठरतात. फायदा, भूतबाधा, नजर, वाईट शक्ती दूर होतात. 5. ऋणमुक्ती व दरिद्रता नाश. शनी अमावस्येला काळ्या वस्तूंचे दान व उपासना केल्याने कर्ज, दारिद्रता, आर्थिक अडचणी कमी होतात. फायदा, धनलाभाचे मार्ग खुलतात. 6. आरोग्य व मानसिक शांती. या दिवशी शनी व शिवाची उपासना, पिंपळ पूजा केल्यास मानसिक तणाव, आजार व दुःख कमी होतात. फायदा, आरोग्य सुधारते, मनाला शांती मिळते. 7. आध्यात्मिक साधनेसाठी श्रेष्ठ दिवस. अमावस्या हा तांत्रिक साधना, मंत्रजप व ज्ञान यासाठी दिव्य काळ आहे. शनी अमावस्या विशेषतः मोक्षमार्ग, संयम, तपश्चर्या यासाठी अत्यंत शुभ आहे. शनी अमावस्येला काय करावे?
तर शनी अमावस्येला तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. काळे तीळ, काळे उडीद, काळे वस्त्र, लोखंड दान करावे. पिंपळाची पूजा व प्रदक्षिणा घालावी. शिवलिंगावर तीळ दुधाने अभिषेक करावा. कावळ्यांना अन्न द्यावे. ओम शनैश्चराय नमः हा मंत्र जपावा. गरीब व अपंगांना भोजन, सेवा, वस्त्र द्यावे. शनी अमावस्येचा लाभ: शनी दोष, साडेसातींचे संकट कमी होतात. पितर प्रसन्न होतात. अडथळे, संकटे, शत्रुबाधा नाहीशा होतात. नोकरी व्यवसायात आर्थिक प्रगती होते. दाम्पत्य व कुटुंबातील सौख्य वाढते. मानसिक शांती व आरोग्य सुधारते. शिवशनीची अखंड कृपा लाभते. तुम्हाला एक विनंती आहे, व्हिडिओत पुढे जाण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम शनैश्चराय नमः लिहायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.